नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात. दामिनी अहिल्याला आठवण करून देत असते, तुम्ही स्वतःहून त्या दोघांना या घरातून बाहेर काढलेलात ना, मग आता तुम्हीच का त्यांना जेवायला बोलवताय? नाही म्हणजे आपला आदित्य हा आपला आहे, त्यानं घरी आलंच पाहिजे, पण त्या भिकारड्या पारूचं काय, तिला कशाला घरी बोलवताय तुम्ही? अहो कशी वागली ती तुम्हाला लक्षात आहे ना? अहो तिने किर्लोस्करांची अब्रू वेशीला नेऊन टाकली, एका आईला एका मुलापासून दूर केलं. आता हे सगळं ऐकून झाल्यावर अहिल्या शांतपणे विचारते, दामिनी आदित्यला काय आवडतं ग? दामिनी म्हणते मिरचीचा खरडा. आता अहिल्या म्हणते मग तो तू कर. आणि हा विषय इथंच संपतो. इकडे आदित्य घरी जायला खूप एक्सायटेड आहे, आवरतोय, खूप खुश आहे. आता तो पारूकडे बघत म्हणतो, अगं तू आवर, तू का आवरलेलं नाहीस की अशीच येणार आहेस तू? यावर पारू मात्र शांत चित्तानं म्हणते, तुम्ही जावा, मी नाही येणार तिकडे. देवी आईंनी माझा अपमान केलाय हे तुम्ही विसरू शकताय, पण मी नाही. आपल्याला त्यांनी घरातनं बाहेर काढलं, त्यानंतर आपल्याला हॉटेलात जावं लागलं, तिथून पण आपल्याला बाहेर काढलं, त्यानंतर आपण मंदिराचा आसरा घेतला, उपाशी तापाशी राहायला लागलं तेव्हा, हे मी कधीच विसरू शकत नाही, आयुष्यभर नाही. आणि आदित्य सर, ती तुमची फॅमिली आहे, त्यांना तुमच्यापासून काही प्रॉब्लेम नाही आहे, प्रॉब्लेम माझ्यापासून आहे आणि मी तुम्हाला अडवत नाही आहे. तुम्हाला जायचं आहे तर जा, पण माझ्यावर जबरदस्ती करू नका. इकडे अक्कल पाजळायला गेलेल्या दामिनीची मात्र फजितीच झाली आहे. तिला अक्षरशः सगळ्यांसाठीच खरडा बनवावा लागलाय आणि तोही हाताने अहिल्याने काढायला लावलाय. आता मात्र तिचे हात भगभगायला लागलेत. तेव्हा ती म्हणते, या दिशाला नेमकं त्या पारूला घरात आणायचं नाहीये की मला या घरातून बाहेर काढायचंय. इकडे श्रीकांत आणि प्रीतम खूप खुश आहेत. घरात पदार्थांचा घमघमाट सुटलाय. श्रीकांत म्हणतो, एका आईनं ना एका मालकिनीला हरवलंय. अहिल्या आता जशी वागतीये ना त्यावरून असं वाटतंय की सगळं लवकरच ठीक होईल. इकडे आदित्य पारूची समजूत काढताना म्हणतोय, अगं आईनं आपल्याला घरी बोलवावं हेच पाहिजे होतं ना आपल्याला, मग आता तू का हट्ट करतेस? पारू म्हणते, त्यांनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला नाही बोलवलेलं, त्यांनी फक्त तुम्ही त्यांना इन्व्हेस्टर मिळवून दिलाय म्हणून तुम्हाला बोलवलंय. त्या फक्त उपकारांची परतफेड करायला लागलेत. तसं बी देवी आईंना मी आवडतच नाही, त्यामुळं मी तिथं यायची काही गरज नाही, तुम्हाला जायचं असेल तर जा. आदित्य म्हणतो, मला पटतच नाही हे सगळं तू बोलतेस. आधीची पारू असती ना असं बोलली नसती, माझ्या आधी पळत भेटायला गेली असती. आता मात्र पारू त्याच्यावर खूपच चिडते आणि म्हणते, तुम्हाला इथून जायचं आहे ना, जा, निघा इथून.
इके इकडे घरी सगळेजण आदित्य आणि पारूची वाट बघत असतात. दामिनी मात्र खिल्ली उडवत असते. त्याच्याकडे तर गाडीच नाही, चालत येणार आहे का तो? तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजते आणि कुणीतरी बुके आणून देतं. बुकेमध्ये एक लेटर असतं, तेही आदित्यच्या नावाचं. त्याने लिहिलेलं असतं, माझी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मी येऊ शकणार नाही, सॉरी. आता हे वाचून सगळेजण शॉकच होतात. तेवढ्यातच तिथं अहिल्या येते. चला चला, आता आदित्य येईलच एवढ्यात. आता प्रीतम खाली मान घालूनच आईला ती चिठ्ठी देतो. आता मात्र ती चिठ्ठी वाचल्यावर अहिल्या खूप संतापते आणि हातातला बुके खाली फेकत म्हणते, आदित्य असं वागूच शकत नाही, परिस्थिती कोणतीही असली तरी मी बोलवल्यावर तो येणारच. त्यात दामिनी फोडणी टाकत म्हणते, पण नाही आला ना, इतकी सगळी सकाळपासून तयारी चालू होती त्याच्यासाठी, मी स्वतःच्या हाताने खरडा बनवला होता, तुम्हीही त्याच्यासाठी मनापासून जेवण बनवलं होतं, पण तो आला नाही, असं का केलं असेल बरं त्याने? अहिल्या आता खूपच चिडते आणि म्हणते, बघितलंस बघितलंस श्रीकांत, त्या मुलगीला आदित्यला माझ्यापासून तोडायचं आहे, हे सगळं तिचंच डोकं असणार आहे. असं म्हणतच ती तिकडून निघून जाते. श्रीकांत वैतागून म्हणतो, का असं वागली असेल पारू? दिशा म्हणते, अरे यार, लक्ष्मीपूजन वेळी जे काही झालं त्यानंतर येणार आहे का आदित्य इकडे? ती पाठवणार आहे का त्याला? किती आदित्य आदित्य करताय, मूव्ह ऑन करा, विसरून जा त्याला, आणि प्लीज इथून पुढे त्या आदित्याचं नाव या घरात घेऊ नका. असं म्हणतच दिशा प्रीतमला जाऊन कॉंग्रॅच्युलेशन देते आणि त्याला म्हणते, कशासाठी माहिती आहे का? कारण की या प्रॉपर्टीमधला एक मेंबर कमी झाला, आता फक्त तू राहिलास आणि बाकीचे घरातले आमच्यासारखे. आता मात्र वैतागलेली सगळी खूप हैराण होतात. प्रीतम तर ओरडू लागतो, ए दिशा, जोपर्यंत तू आहेस ना या घरात तोपर्यंत या घरातून प्रॉब्लेम जाणार नाहीत, पहिल्यांदा या घरातून तू चालती हो, तुझं नाव दिशा कुणी ठेवले, त्या जागी प्रॉब्लेम ठेवायला पाहिजे होतं. आता मात्र दिशा चिडूनच तिच्या रूममध्ये येते आणि स्वतःशी म्हणते, या प्रीतमला लक्षात नाही आहे की मी अधिक कशी वा वागली. कधीही स्वतःचा पास्ट विसरायचा नसतो. जया जसा या घरातून मी त्या आदित्यला बाहेर काढलं ना, तसंच या भंगार प्रीतमला आणि त्याच्या बायकोला बाहेर काढणार आहे, आणि मग या अख्ख्या प्रॉपर्टीची मालकीण होणार फक्त मी. इकडे प्रिया म्हणत असते, मलाही असंच वाटते की दादा खरंच आजारी असतील. आता प्रीतम म्हणतो की बाबा, सध्या आईला तुमची गरज आहे, तुम्ही प्लीज आईकडे जा. आता श्रीकांत अहिल्याकडे येतो. अहिल्या म्हणते, ती मुलगी ना कधीच माझ्या आदित्यला सोडणार नाही. त्याला माहिती होतं त्याची आई किती आतुरतेनं वाट पाहतीये, पण तो आला नाही. माझे सगळे संस्कार वाया गेले असं वाटतंय मला. श्रीकांत समजवत म्हणतो, अगं त्याच्याबद्दल एवढा टोकाचा निर्णय नको घेऊ, तो आपला मुलगा आहे, आपल्याला सोडून नाही जाणार. तो का आला नाही याचं कारण सांगितलंय ना त्याने.
तो बरा असता तर तो खरंच आला असता. तुझ्या मनातला गोंधळ लवकरच संपणार आहे आणि आपली किर्लोस्कर फॅमिली पुन्हा एकदा सुखाने नांदणार आहे. इकडे दामिनी दिशाला टोमणा मारत म्हणतीये, अगं जी स्वप्न पूर्णच होणार नाहीये ती कशासाठी बघतीयेस? मी पण अशी स्वप्न बघायची, पण काय उपयोग झाला? अगं पण तुला कळतंय का, तो आदित्य तिकडं आजारी पडलाय, त्यामुळं या घरातलं कोणी ना कोणीतरी त्याला भेटायला जाईलच. दिशा म्हणते फार फार तर तो प्रीतम आणि त्याची ती बिंडोक बायको जाईल, त्याने असा काय फरक पडणार आहे? आणि आज जे काही घडलं त्यानंतर ती अहिल्याही जाईल असं मला नाही वाटत. आता ना काहीतरी मस्त घडेल आणि ते लवकरच कळेल तुम्हाला. इकडे अहिल्याला टेन्शन आलंय, खरंच आदित्य आजारी असेल का? आणि आजारी असला तरी जवळपास डॉक्टर असतील का? डॉक्टरांकडे जायला तरी त्याच्याकडे पैसे असतील का? इथं माझ्या घरात त्याला शिंक जरी आली ना तरी डॉक्टरांची फौज उभी राहायची. आणि आत्ता तो कोणत्या परिस्थितीत आहे हेही मला माहीत नाही. मी एक आई आहे, माझा मुलगा जरी चुकला, माझा राग, ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला, पण आज माझ्या मुलाला माझी गरज असेल तर मी तिथं जायला पाहिजे. इकडे आदित्य पारूला म्हणतोय, झालं का तुझ्या मनासारखं? अशी तू का वागतीयस मला कळत नाही. मी फक्त तुझ्या निर्णयाचा मान राखतोय. मी घरी खोटं कारण सांगितलंय की मी आजारी आहे म्हणून. पारू म्हणते, मी एकदा तरी म्हणलं का तुम्हाला की तुम्ही जाऊ नका म्हणून? तुमचं स्वतःचं काही मत आहे की नाही? सगळं कसं तुम्ही माझ्यावर अवलंबून असता? आदित्य म्हणतो, काय बोलतीयस तू? याआधी मी कित्येक वेळा सांगितलंय, त्या घरात पहिल्यांदा जायचा मान तुझा आहे आणि तू गेल्याशिवाय मी त्या घरात तुझ्यासोबतच जाईन, तरी तू असं का बोलतीयस? आता मात्र पारू त्याला सॉरी बोलते आणि चिडलेल्या आदित्यचे पाय पकडून चक्क त्याच्यासमोर कान धरून उभा राहते. आता चिडलेल्या आदित्य पारूला माफ करू शकेल का? अहिल्या खरंच डॉक्टरांना घेऊन आदित्यला भेटायला जाईल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.